So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही आलेलो आहोत Wonder park ला. अजून पोहोचलो नाही आम्ही, गाडीत आहोत, आता पोहोचूच 2-3 मिनिटामध्ये. सो तर इकडे आहे दीदी आणि इथं बाबू, बाबू ऐकर, आणि इकडं बाब्या आणि इकडे दादा.
येत नाही ना?
हा हा नाही, 180 मीटर अशी आहे लेफ्ट. आणि आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचू, मग पोहोचल्यावर आपण कंटिन्यू करू. तर चला जाऊया. गाईज, तर आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत Wonder park जवळ. तर बघू आता चालू झालाय की नाही, कारण की टाइम 4चा आहे बहुतेक. 3ला चालू होतं तिकीटसाठी आणि 4ला राईड वगैरे चालू होतात. बट चालू आहे का नाही ते पण आम्हाला काय माहिती नाही. सकाळी चालू होता, आता बघू. आणि आतमध्ये गेलो आता कंटिन्यू करू. आता बघू पार्किंग वगैरे, तिकीट वगैरे कसं ते पूर्ण आम्ही तुम्हाला डिटेल्समध्ये सांगू. तर चला कंटिन्यू आणि कनेक्ट राहा. गाईज, आताच तिकीट वगैरे काढले आणि सकाळपासून नुसता मागं लागलेला, चला चला चला, आणि आता फायनली आलो. तर आता बघा शायनिंग नुसती. इकडे दीदी आणि इकडे बाब्या कंटिन्युअसली फोनवरच बोलत असते. चला आता आपण एंटर करूया. गाईज, तर आताच आम्ही आतमध्ये आलो आणि आता इथे जस्ट आम्हाला समजला की राईड्स वगैरे पावसाळ्यात सगळ्या बंद असतात, फक्त फिरून घ्या, फिरायलाच भेटेल फक्त. तरी पण मी फर्स्ट टाइम आले तर आम्ही आता बघून घेऊ. आणि तुम्ही पण जर बघितलं नसेल तर तुम्ही पण बघून घ्या. आणि जेव्हा कधी उन्हाळा येईल तेव्हा आम्ही नक्की डबल नेक्स्ट टाइम येऊ, कारण की राईडसाठी राईड बंद आहेत पावसामुळं. काहीच आमची दीदी बघा महाबळेश्वरला आले, मॅप्रो गार्डनला स्ट्रॉबेरीमध्ये बसले.
मॅप्रो गार्डनची मजा आम्ही इथे घेतो.
गाईज, आम्हाला महाबळेश्वरला काय जायला भेटला नाही, म्हणून आता आम्ही आलो मॅप्रो गार्डनच्या स्ट्रॉबेरीमध्ये. इथं बघा लय भारी मोठी स्ट्रॉबेरी आहे. पाऊस आला काय त्यांना लपाचा असा काय तो व्ह्यू आहे. काहीच ना बा भाई उलटा.
गवत काढायला असल्या.
काय बोलतोय?
इथं गवत काढायला.
गवत काढायला गाईज, हिला गवत काढायला इथं बघतो आता, विचारतो आम्ही. कामगार पाहिजे असतील तर बरं आहे आमच्याकडं. मस्त आहे, जाम भारी आहे, पण राईड्स वगैरे बंद आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जरा वाईट वाटतंय, पण ठीक आहे.
हे इथून ट्रेन फिरतात ना त्या.
हा, जर चालू जेव्हा असतं तेव्हा पूर्ण इथून पूर्ण गार्डन जेवढा एरिया आहे तेवढे पूर्ण ट्रेन फिरत असतोय, म्हणजे पूर्ण एरिया दाखवण्यासाठी.
हम्म. छान वाटतं ते.
ये जा. ये इकडून. पाणी. तू
बाबा आता आले तर जातो.
का आला? काय बोलतो तो?
तरुण.
एवढ्या मोठ्या माणसाला नाही का? बस झालं, हे खाली मोठा गड चढतोय. हा इकडचा पूर्ण राईड एरिया आहे, पण पावसामुळे बंद आहे तो. डायरेक्ट आता दिवाळी झाल्यानंतर, सॉरी गणपती झाल्यानंतर चालू होईल. काही तिथं रेनचा शो असतो, म्हणजे जशी म्युझिक लागेल तसा रेनचा शो असतो, कलर आणि रेन इथून फाउंटन सारखा. आणि इथे सिटिंग आहे. खजूर नाही,
खजूर आता ते बघ तिकडं आले या.
खजूर नाही ते गाई.
हा, ते आहे.
हे बोलता खजूर आहेत ते.
ते ते
ते काय खजूर आहे?
ते आहे.
तर गाईज आता आम्ही सगळं फिरलो, पण सगळं बंद आहे, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो जरा बघू आता आमच्या प्लॅनिंग पुढं काय होतंय. आदई वॉटरफॉलला तरी जाऊ.
नाही, मॉलला वॉटर वॉटर नको आता, 4 वाजले.
मॉल ठीक आहे, तर बघू आता पुढे काय आमचं प्लॅनिंग होतंय. मॉल नाही तर आदई वॉटरफॉल, ते बघू आता, बघू पुढे काय होतंय. तर चला आता आम्ही इथून निघतोय. काय पटला नाही, जेव्हा राईड चालू असेल तर ओके, बट जाम भारी आहे, पण राईड्स वगैरे चालू नव्हत्या म्हणून आम्हाला आवडला नाही ना रे. राईड्स वगैरे चालू नाही म्हणून आवडला नाही, तसं जाम भारी आहे.
भारी आहे, राईड चालू असतं, कसली पब्लिक असते.
हां, आणि जर तुम्ही कपल्स असाल तर तुम्ही येऊ तर रास भारी आहे, तुम्ही येऊ शकता इकडं, कोण नसतंय.
राज भारी. आणि आम्ही दोघं, आम्हाला एकट्याला जायला लागेल.
हां, आम्ही सिंगल आहे, आम्हाला एकट्यालाच फिरायला लागतंय. जर तुम्ही डबल असेल तर तुम्ही येऊ शकता नक्की गार्डनमध्ये, जाम भारी प्लेस आहे. बघा, विजिट करा तुम्ही जर कपल असाल तर.
तर आता मी चाललोय बघा तिकडे कबुतरांची, तर मस्त शॉर्ट्स व्हिडिओ येतो. बघ बाबू धर, असंच जर आडवा चालू केले मी व्हिडिओ. ते काय नाही करणार रे.
एक पकड, एक.
हा.
एक पकड कुठला तरी. आम्ही पकडतो.
दे इकडं. जा पकड, जा जा पकड, तिकडे जा, पुढे जा, पुढे जा, जा पकड, पकड डायरेक्ट आणि सोड. जा, काय नाही करणार. घाबरतय. व्हिडिओ चालू आहे.
आनंद. डंक मार.
पक्कीच आम्ही डायरेक्ट सॉरी, तो कुठला पार्क होता त्या पार्क मधून, हा कुठला पार्क होता रे तो?
Wonder park.
हा सॉरी, Wonder park मधून आम्ही डायरेक्ट आलो आता इस्कॉन टेम्पलला.
या गार्डनला गेलतो आम्ही.
गाईज, आम्ही खारघरमधून डायरेक्ट आता इथं ओरियन मॉलला आलो बाबूला गेम्स वगैरे खेळायसाठी. आता इथं आधी आमची पेटपूजा करतो, पेटपूजा करतो आणि मग जातो आम्ही डायरेक्ट घरी. आणि अजून ऑर्डर करायला गेलाय तिकडे बाब्या, तिथं ऑर्डर करतोय आणि इकडे अर्धे आमचे ऑर्डर आले. गाईज, लय याला KFC KFC लागलेला, खा आता KFC. बघू कसं खातंय, दाखव दाखव कसं खातंय. गाईज, तुम्ही बिफोर बघितला असेल कसा होता आणि आता आफ्टर बघा. झाली का टाईट झाली वाटतं. काम फिट का?
दोन भेटले ना ते.
गाईज, तर आता आमचा खाऊन वगैरे झाला, फुल टाईट झालो आमचा पोट. आणि आता आलोय आम्ही बाबूला गेम झोन मध्ये घेऊन. गाईज, आता फर्स्ट गेम बाबूची बाईकवाली घेते आणि बाब्याला ठेवले कार्ड स्कॅन करायला. आणि इथे हे सगळी बघीन. 3 2.
थांब थांब, मी करतो.
अरे रस्त्यावर घे, कसा तू रायडर व्हायचा. गाडी मोरी लिहो याला घेतलं. अरे सरळ चालवीत नाही.
3, 2, 1, go! 2 points. Good shot. 3 points. 3 points. Nice shot. 4 points. 4 points.
4 points. 4 points. 4 points. 4 points. 4 points. Time's up.
किती पॉईंट झाला आपला?
Combo.
थांब थांब बाबू, घे मार. चल चल. फिनिश.